नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून मेडिकलची जवळजवळ प्रवेश प्रक्रिया सगळ्या जवळजवळ सुरू झाली आहे. आता या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये एक अजून एक मुख्य प्रवेश प्रक्रिया असते, ती म्हणजे वेटरनरी सायन्स. महाराष्ट्रात एकूण पाच गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत वेटरनरी संदर्भाने. एक मुंबईला आहे, दुसरं शिरवळला, तिसरं परभणी, उदगीर आणि नागपूर. नागपूर युनिव्हर्सिटीच्या अंडर हे पाचही कॉलेजेस चालतात आणि याची प्रवेश प्रक्रियासुद्धा नागपूर युनिव्हर्सिटीच्या अंडर कंडक्ट केली जाते. परंतु यावर्षी नीटचा एवढा मोठा गोल झालेला असतानासुद्धा माफसूच्या माध्यमातून ही जी ऑफिशियल पोर्टल आहे त्यांच्या माध्यमातून वेटरनरी सायन्सची प्रवेश प्रक्रिया अगदी सुरुवातीलाच राबवण्यात आली, रजिस्ट्रेशन प्रक्रिया संपवण्यात आली. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना असं लक्षात आलं की मेरिट हाय जात आहे, आपण किमान वेटरनरी सायन्सला तरी अर्ज करूया, तर अशा मुलांच्या संदर्भानं वेटरनरीची प्रवेश प्रक्रिया त्यावेळेस संपलेली होती आणि त्यांना वेटरनरीला जाण्याचा रस्ता जो आहे तो थोडक्यात बंद झाला असं म्हणता येईल. मग आता या ह्या ज्या जागा आहेत एटी फाय पर्सेंट कोट्यामधल्या स्टेटच्या माफसूच्या माध्यमातून भरल्या जाणार आहे. या व्यतिरिक्त दुसरा एक कोटा असतो त्याच्यामध्ये, तो असतो all India fifteen percent quota. आता वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडिया म्हणजे ऑल इंडियाची जशी M B B S B D एसची प्रक्रिया एम सी सीकडनं राबवली जाते, जसं महाराष्ट्राची पंचेचाळीस टक्केची प्रक्रिया सी ई टी सेलकडनं राबवली जाते, तसं पंधरा टक्के वेटरनरी कॉलेजेसचे जे ॲडमिशन्स असतात त्याची प्रक्रिया V C I Veterinary Council of India यांच्या माध्यमातून राबवली जाते. आता बरेचसे मुलं असे आहेत जे महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी एकदा दोनदा रिपीट झालेले अतिशय चांगले मार्क्स आहेत, परंतु खूप मुलांना चांगला स्कोर आल्यामुळं मेरिट थोडंसं हाय गेल्यामुळं त्या मुलांना किमान वेटरनरीला तरी ॲडमिशन मिळावं अशी इच्छा आहे. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या वतीनं जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी, तर त्याचं डिटेल शेड्यूल मी तुम्हाला शेअर करणार आहे. ही प्रक्रियेचे नियम काय आहेत, किती पैसे डिपॉझिट भरावे लागतील, प्रक्रिया केव्हापासून सुरू होत आहेत, राऊंड किती होत आहेत, अगदी प्र प्रॉपर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला हे सांगतो, वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाचे एकूण तीन राऊंड होतील, राऊंड वन, राऊंड टू आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड. या तीन राऊंडमध्ये आपल्याला प्रवेशसाठी जाता येतं. पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्हाला प्रवेश मिळाला, तुम्ही घेतला तरी तुम्हाला अपग्रेड करता येईल आणि किंवा तुम्हाला तिथं थांबायचं असलं तर तुम्ही थांबू शकता. समजा तुम्ही पहिल्या राऊंडला प्रवेश प्रक्रियेत भाग घेतला, कॉलेज मिळालं नाही तर तुम्ही सेकंड राऊंडला जाऊ शकता आणि तिथं तुम्हाला रिपोर्टिंग करता येईल. जर पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं पण तुम्ही रिपोर्ट केलेलं नसेल तर तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी पात्र नसाल, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. जर फीस संदर्भात भरण्याचा विषय आला तर पन्नास हजार रुपये आपल्याला जे ते डिपॉझिट अमाऊंट म्हणून भरावे लागतील general category, O B C, E W S कॅटेगरीमध्ये आणि एस सी, एस टी आणि हँडिकॅप कॅन्डिडेटच्या बाबतीमध्ये पंचवीस हजार रुपये आपल्याला प्रवेश प्रक्रियेत भाग घेण्यासाठी भरावे लागतील. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याचं राऊंड कधी सुरू होणार आहे? तर ऑफिशियल पोर्टलवर जे शेड्यूल उपलब्ध आहे त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी पहिल्या राऊंडची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया, पेमेंट ऑफ फीसची प्रक्रिया आणि चॉईस फिलिंगची प्रक्रिया सहा सप्टेंबरपासून सुरू होते. म्हणजे आज आपण हा व्हिडिओ करतोय, आज चार सप्टेंबर आहे. अजून दोन दिवसानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी, उद्या पाच आहे, परवापासनं सहा नऊ ते नऊ नऊ म्हणजे साधारण सहा सात आठ नऊ चार दिवस जे आहेत आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. साधारण सहा तारखेला अकरा वाजेपासनं नऊ तारखेला रात्री अकरा वाजेपर्यंत ही प्रक्रिया आपल्यासाठी ओपन असेल. पहिले रजिस्ट्रेशन होईल, फीस पेमेंट भरलं जाईल आणि चॉईस फिलिंगसुद्धा आपल्याला त्याच ठिकाणी करता येईल. पहिल्या राऊंडचा शेड्यूल सांगतोय. अलॉटमेंट जे आहे, रिझल्ट ज्याला आपण म्हणूया, तो अकरा नऊ दोन हजार चोवीसला पब्लिश होईल वेन्सडेला. आणि या ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल त्या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करून ॲडमिशन करण्यासाठी अकरा सप्टेंबरपासून सतरा सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे पहिलं राऊंड पूर्ण होईल. आता ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस मिळालं नाही आणि बी एम एस पण त्यांना करायचं नाही, पण वेटरनरी सायन्स चालतं, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सहा तारखेपासून नऊ तारीख हे अतिशय इम्पॉर्टंट डेज आहेत. त्यानंतर अलॉटमेंट येईल अकराला आणि त्यानंतर अकरापासून सतरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला संबंधित कॉलेजला ॲडमिशन घेता येईल. त्यानंतर दुसरा जो राऊंड आहे तो अठरा सप्टेंबरला सुरू होईल. एकोणावीस सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ आहे, म्हणजे फक्त दोन दिवस. अठरा आणि एकोणावीस तारखेला रजिस्ट्रेशन असेल, फीस पेमेंट असेल आणि चॉईस फिलिंगची प्रक्रिया असेल, ही संपवावी लागेल. एकवीस तारखेला पुढचा राऊंड जाहीर होईल. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना एकवीस सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर या दरम्यानच्या काळामध्ये संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेता येईल. परत एकदा रिपीट करतो, राऊंड वन किंवा राऊंड टूमध्ये ॲडमिशन मिळूनही जर तुम्ही रिपोर्ट के केलेलं नसेल तर तुम्ही फर्दर होणाऱ्या राऊंडसाठी इलिजिबल नाही आहे. The candidate who are allotted seats reported or not reported, म्हणजे तुम्ही रिपोर्ट केला तरी पुढे इलिजिबल नाही आणि रिपोर्ट नाही केलं तरी पुढे इलिजिबल नाही. Reported or not reported to the to respective college in round one and round two will not be eligible for stray round admission. तिसऱ्या राऊंडसाठी हे विद्यार्थी पात्र नसतील. तुम्हाला ॲडमिशन मिळालं, तुम्ही रिपोर्ट केला तरी नाही, रिपोर्ट नाही केला तरी नाही. त्यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंडचं शेड्यूल समजून घ्या. पहिली एकवीस ते चोवीस सप्टेंबरच्या दरम्यान सेकंड राऊंडची रिपोर्टिंग झाल्यानंतर आपल्याला जे ते पंचवीस नऊ ते सव्वीस नऊच्या दरम्यान पंचवीस नऊ ते सव्वीस नऊच्या दरम्यान फ्रेश रजिस्ट्रेशन असेल. त्यानंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया असेल.
ह्या प्रक्रिया आपल्याला सं संपवाव्या लागतील. त्यानंतर या राऊंडची अलॉटमेंट अठ्ठावीस सप्टेंबरला पब्लिश होईल आणि रिपोर्टिंगसाठी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तीन दिवस जे आहेत त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी दिलेले आहेत. म्हणजे अगदी सहा तारखेला प्रवेश प्रक्रिया सुरू होईल या सप्टेंबर पस महिन्यामध्ये, म्हणजे अजून दोन दिवसांनी, आणि तीस सप्टेंबरला वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या माध्यमातून राबवली जाणारी ऑल इंडिया फिफ्टीन पर्सेंट कोट्याची प्रक्रिया संपेल. सो ज्या विद्यार्थ्यांना वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या माध्यमातून पंधरा टक्क्याच्या वेटरनरी सायन्सच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल त्या विद्यार्थ्यांनी या शेड्यूलची नोंद घ्यावी. ज्यांना Aspire Educare Institute ची मदत घ्यायची असेल, आमची मदत घ्यायची असेल तर ते निश्चितपणे आमच्याशी संपर्क करू शकतात, काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. तुमचं रजिस्ट्रेशन असेल, तुमचं फीस पेमेंट असेल, तुमची चॉईस फिलिंगची प्रक्रिया असेल, अशा सगळ्या बाबी व्यवस्थित पूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही घेऊ आणि या माध्यमातून वेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या या प्रवेश प्रक्रियेमध्ये तुमचा प्रवेश कसा होईल या संदर्भानं प्रयत्न करू. सो जे जे इच्छुक असतील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, ॲड्रेस तुम्हाला उपलब्ध असेल. ओरली नंबर पाहिजे तर nine four eight one one two one two one two या नंबरवर तुम्ही नक्की संपर्क करू शकता. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.